हॅलो गाईज, सर्वांचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ज्याचे नाव आहे जीवन प्रवास. आज मी आलो आहे मराठा क्षेत्रीय गावी समाज हॉल येथे. तर आज आमच्या येथील सावंत साहेब यांच्या नातीचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसाला मी आलो आहे. तर आज मी तुम्हाला तो वाढदिवस दाखवणार आहे की कशाप्रकारे हा वाढदिवस सेलिब्रेट होणार आहे. हे बघा, हा हॉल आहे मराठा क्षेत्रीय विद्यावर्धक मंडळ. त्या बाळाचा बॅनर लावलेला आहे फोटोसह. बाळाचं नाव आहे स्वस्तिका. हे बघा, इकडे ह्या हॉलचे मालक बसलेले आहेत. हे बघा, इथे स्वस्तिकाचे वडील आहेत. आता फोटोशूट चालू आहे. तुम्ही ते डेकोरेशन बघू शकता, किती सुंदर असे डेकोरेशन आहे. या आहे स्वस्तिकाच्या आजी, हे आहेत बाबा.
पहिले हात वरती करून आहे ना दोन वेळा क्लॅप करायचे. हात हवेमध्ये घेऊन जावा आणि दोन वेळा क्लॅप करा, लाईक दिस. आणि बोलायचंय हॅपी. काय बोलायचंय? आवाज चांगला आहे ना माझा त्यांच्यावर? ठीक आहे. सेकंड स्टेप आपल्याला काय करायचंय, कमरेवरती हात ठेवायचे, दोन्ही हात, दोन्ही हात, दोन्ही हात. माझा एकच एकच एक चालू आहे ना म्हणून म्हटलं एक. हा, दोन्ही हात आहेत सर, कमरेवर दिसत नाहीत. हा ठीक आहे. आणि कमर अशी राऊंड मध्ये शेक करायचे, करा बघू. सर थोड्या दिवसांनी तुमचं पण तेच होणार आहे. <laughs> अशी कमर राऊंड मध्ये शेक करायची आपल्याला. आणि बोलायचंय बर्थडे. काय बोलायचंय? First step birthday. Third step आपल्या बर्थडे गर्लकडे हात दाखवायचा आणि बर्थडे गर्लचं नाव काय एव्हरीवन? स्वस्तिका, राईट. ओके, कळालं सगळ्यांना? ओके, चला एकत्र करूयात आपण. वन टू थ्री. अच्छा, स्वस्तिका आला तुला आवाज? अजिबात नाही सोडणार. नंबर तीन, चार आणि तुम्ही पाच. ठीक आहे आई, तुम्ही नंबर वन, तुम्ही दोन, तुम्ही तीन, चार आणि पाच. ठीक आहे. हा, मी तिथे म्युझिक लावेल. आजोबा तुम्हाला काय करायचंय, तुमच्या वाईफला इथे घेऊन यायचंय आणि एक मस्त सुंदरसा कपल डान्स करून त्यांना प्रपोज करायचं. आज करून टाकूया आपण आणि मॅरेज, लव्ह मॅरेज. ठीक आहे, इथे इथे मध्ये मध्ये असं असं मी सांगते तुम्हाला, या इकडे. पक्का दोन. हा, इथे नका सांगू. किती वर्ष झाली सर? तरी लाजताय तेवढे. बापरे. हा काय लव्ह मॅरेज मध्ये कोण एवढं लाजतंय? तुमचं लव्ह मॅरेज अरेंज मॅरेज आहे? काय राव. हा, किती वर्ष झाली सर लग्नाला? तेहतीस. पण वाटत नाही हा सर तुमचं अरेंज मॅरेज आहे. हा सर, पक्का दहा. आजी, आजी तेहतीस वर्ष झाली का खरंच? सर कसं वाटतंय तुम्हाला? ठीक आहे सर. सर किती वर्ष झाली सर? पक्का दोन, पक्का दोन. ठीक आहे, इझी आहे. ओके, आपली प्रिन्सेस आलेली आहे. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया आपल्या प्रिन्सेसचं. एव्हरीवन, हात हवेमध्ये जाऊ दे. जोरदार क्लॅप करूया एव्हरीवन, हात हवेमध्ये, हात वरती सगळ्यांचे आणि गोड गोड टाळ्या होऊन जाऊ दे. आवाज येते. काय होते मांजर तीन वर्षांनी? हरले सगळे, हरले सगळे. Six, four, two, one. Then happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Swasti, happy birthday to you. जोरदार क्लॅप होऊन जाऊ आपल्या स्वास्तीसाठी. Thank you so much everyone. Thank you.
त्यांच्याकडे बघा यार.
बोला अंकलला, बोला I love you. Sweetest proposal होतं एकदम. I love you too. बोला, माझं पण तुमच्यावर लय प्रेम. Thank you, thank you ma'am.
नवीन जोडपं आपल्याकडे. वा वा, किती स्वीट. ओके, तर ब्लॅक टी शर्ट बोलले होते आणि मला रेडवाल्याला बघून पण ना फनी वाटला. ठीक आहे, आता तुम्हाला काय करायचंय, आता मी म्युझिक लावणार, तुम्हाला ना डेंजर बनायचं, एकदम डेंजर फेस बनवायचं. अच्छा, ओके, अजून? ओके काकी, सांगा बरं तुम्ही कोणती? ओके, ठीक आहे, तर भेटला आपल्याला विनर. ओके, आता तुम्हाला झॉम्बी बनायचं. Okay, red. Okay, one second. आजी, कोण तुम्हाला चांगलं झॉम्बी वाटतंय? झॉम्बी कोण चांगलं दिसतंय? Red, red. One second, red. आणि मला ही पण आवडली होती, दिसत नव्हती कुणाला.
चला, आता बड्डे झालेला आहे, चाललो मी आता घरी. तरी सर्वांनी सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.